नमस्कार, मी सुमित आणि आपण बघताय Media World News Network Pune. Shreyash education foundation आणि Media World News प्रस्तुत तीच शक्ती या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. खर तर आदिमाया स्त्री शक्तीचा जागर नवरात्रीच्या निमित्ताने संपूर्ण जगभर आपण चालू आहे. आजच्या या भागामध्ये आपल्यासोबत सौ गीत सानिया कुलकर्णी मॅडम आपल्यासोबत आहेत. त्यांच्या जीवन प्रवासाविषयी आपण या ठिकाणी जाणून घेऊया, कशा पद्धतीने त्यांनी या इंडस्ट्रीमध्ये सुरुवात केली. सर्वप्रथम मॅडम, तुमच्या आमच्या भागामध्ये मी सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचा हा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाविषयी आणि एकंदरीत तुमच्या संपूर्ण कामाविषयी?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव गीत सानिया कुलकर्णी. माझं शिक्षण BCom diploma in business management झालं. Born and brought up industrial area होते, त्यामुळे काहीतरी काम करायचं आहे आपल्याला, हाच हेतू होता. सुरुवातीच्या काळात नोकरी केली, सगळं केलं. नंतर मुलगी झाल्यानंतर मला असं जाणवलं की जॉब करण्यामध्ये डिफिकल्टीज येत आहेत, म्हणून मग काहीतरी आपला स्वतःचा बिझनेस असावा म्हणून मी ह्या फॅशन इंडस्ट्रीमध्ये एंटर केलं. त्याच्यानंतर मग शिकत गेले, कारण एज्युकेशन तर फॅशन इंडस्ट्रीचं नव्हतं, पण ॲज अ हॉबी आणि काहीतरी करायचं आहे, विदाऊट एनी वर्क राहू शकत नव्हते, म्हणून मग फॅशन इंडस्ट्रीचे क्लासेस केले सुरुवातीला आणि मग ओन फॅशन ब्रँड सुरू केला टँजल क्रिएशन म्हणून. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला लहान मुलांचे ड्रेसेस केले. त्याच्यामध्ये इंडियामध्ये आता जो टॉप मोस्ट ब्रँड आहे, इंडिया किड्स फॅशन वीक म्हणून आहे, त्याचे आपण सेव्हन सीझनचे बेस्ट इथनिक म्हणून विनर राहिलेलो आहोत. त्याचे ऑल ओव्हर इंडिया, दुबईमध्ये सगळे शो झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू ती प्रेरणा मिळत गेली अवॉर्डी झाल्यानंतर आणि मग मोठ्यांसाठी आपण या इंडस्ट्रीमध्ये काम करायला लागले. त्याच्यामध्ये मग सुरुवातीला मी स्वतः प्रशिक्षण घेतलं, काही लेडीजना त्याच्यामध्ये शिकवलं. मग कॉटनमध्ये आपण मोस्टली डील करायला सुरुवात केली. आपण कॉटन कुर्ती मॅन्युफॅक्चरिंग करतो. याच्यामध्ये आपल्या एरियामध्ये कर्वेनगर भागामध्ये माझं युनिट आहे, त्याच्यामध्ये आपण आपल्या एरियात देतो, कोल्हापूरमध्ये आपण आपला माल पुरवतो आणि इन केस कुणाला जर रिसेलिंगसाठी हवे असेल तर त्यासुद्धा आपण माल बनवून देतो. आणि त्याच्यासाठी आपल्या हाताखाली आता सहा एक लेडीज काम करतात आणि तीन मास्टर आहेत. आता ते ते लोकांना शिकवतात, कामं आणून द्यायची कामं मी करते आणि आपला ब्रँड टँजल क्रिएशन म्हणून आहे, हा व्यवस्थित सुरू आहे आता. आणि मग ह्याचं नाव होत गेलं, मग फॅशन शोज आपण सुरू केले. फॅशन शो करता करता आपण प्राजक्ता गायकवाड, आता जे नुकतीच गेली प्रिया मराठे आणि सुबोध भावे, अशा सगळ्या लोकांसाठी आपण ड्रेस डिझायनिंग करायला सुरुवात केली आहे. आणि इंडिया, आउट ऑफ इंडिया, पुण्यासारखा प्लॅटफॉर्म मिळाला, त्याच्यामध्ये आउट ऑफ इंडियामध्ये आपले बरेचसे ड्रेसेस जातात. नऊवारीमध्ये आपण डील करतो, कुर्ताजमध्ये डील करतो, कोल्हापूरचं प्रसिद्ध जे महालक्ष्मी मंदिर आहे, तिथे जे वर्षातनं सगळे कार्यक्रम होतात, तिकडे आपण त्यांना कुर्ते सगळे प्रोव्हाइड करतो. त्याच्याच प्रमाणे ज्ञानप्रबोधिनी सारख्या शाळेमध्ये त्यांच्या अॅन्युअल फंक्शनला ड्रेसेस देतो. परत प्रोफेशनल युनिफॉर्म्स म्हणून त्याच्यानंतर तो एक ब्रँड सुरू केला. त्याच्या अंडर आपण हॉस्पिटलसाठी, हॉटेलसाठी जे ड्रेसेस लागतात, इव्हन नॅपकिन पासून सगळ्या गोष्टी आपण तिकडे प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये बरेच जे छोटे छोटे डीलर्स आहेत हे करतात किंवा कापडी बॅग शिवणं, अशा त्यांना आपण उद्योग देतो आणि ते बाहेरून बनवून आपण त्यांना सप्लाय करतो. अशा प्रकारे माझं फॅशन इंडस्ट्रीमध्ये आता थोडंसं नाव झालंय, आता होतंय, परत वाढवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मोस्टली लेडीजना आपण केवढं काम देता येईल तेवढं द्यायचा माझा प्रयास आहे.
तुम्ही आता नव्या रूपाने देखील एक नवीन व्यवसाय चालू केलाय, ते नेमकं काय आहे? असं का वाटलं तुम्हाला की आता फॅशन इंडस्ट्रीमधून आपण कुठेतरी नवीन भरारी मिल्क प्रोडक्ट मध्ये देखील घ्यावी? त्याच्यामध्ये तुम्ही कसं शिरलात आणि त्या व्यवसायाविषयी काय सांगाल?
नवीन आता रिसेंटली मी नवीन व्यवसाय सुरू केला, त्याचं नाव विश्वधेनू मिल्क प्रॉडक्ट. डेअरी चा करण्यापाठीमागे एक हेतू होता की माझं माहेर कोल्हापूर आहे आणि कोल्हापूर आणि मी वाडीची बेसिकली आहे. तर वाडीला कसं दुधाचं माहेरघर म्हणतात, म्हणजे दूध तिकडे दूध दुभतं कोल्हापूरला सगळं चांगलं होतं. आणि बऱ्याचदा बघितलं की पुण्यामध्ये आईस्क्रीमची क्रेज आहे, वाडीच्या बासुंदीची क्रेज आहे आणि ते कोल्हापूरहून आणलेले पेढे बेसिक हे सगळे प्रकार खूप आवडतात. आणि प्युरिटी जी आहे तिथल्या दुधाला, तर तीच इथे पुणेकरांना पण उपलब्ध व्हावी. आता मी पुण्यातच राहते, सो मी पण पुणेकरच आहे. आपण जे लहानपणापासून खाल्लेलं आहे त्याची चव सगळ्यांना चाखता यावी, तो शुद्धता मिळावी या हेतूने. आणि एक बिझनेस असा आहे तो की अखंड लागणार आहे, म्हणजे ह्याला कधी मरण नाही आहे या बिझनेसला. जर निष्ठेने आणि कष्टाने केलं तर त्याच्यामध्ये रोजगार उपलब्ध करून देता येईल आणि तसंच त्याची प्युरिटी सगळ्यांना चाखता यावी, नाव व्हावं आणि ह्या उद्देश एक मेन होता. आणि त्याच्यामध्येही आपण एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलंय, जामून श्रीखंडा म्हणून. फॉर डायबेटिक पीपल तो नाही मिळत खायला. श्रीखंड खाणाऱ्याला डायबिटीस आहे, बासुंदी खाणाऱ्याला डायबिटीस आहे, सो लिमिटेशन्स खूप येतात. म्हणून जांभुळा असं आहे की डायबिटीस रिड्यूस करायला जांभळाची पावडर वापरतात. सर मग त्याचं काय करता येईल असं आमचं चाललं होतं. बऱ्याच फूड मधले जे दिग्गज लोक आहेत त्यांना आम्ही कन्सर्न केलं. परत पतंजलीचे जे मेन हे आहेत त्यांना पण आम्ही कन्सर्न केलं. आमचा प्रॉडक्ट बनवला, त्यांना टेस्टिंगला दिला, लॅब टेस्टिंग केलं आणि त्याच्यानंतर तो ॲग्री झाला की ओके, हे आपण प्रोव्हाइड करू शकतो. मग आम्ही त्याचं मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं आणि आता जस्ट कर्वेनगर एरियामध्ये माझे दोन्ही युनिट आहेत. तो व्हिजिट करायला 24/7 अवेलेबल आहेत. नो प्रिझर्वेटिव्ह आहे तिकडे आणि जे काम चालतं ते एकदम ट्रान्सपरन्सीने चालतं आणि तेच पुढे वाढवावं आणि हे करावं असा मानस आहे त्याच्यात.
दोघांची निवड करावीशी का वाटली फॅशन इंडस्ट्रीमध्ये आणि मिल्क प्रोडक्टमध्ये, ते एक आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. आणि हे सर्व करत असताना काय काय अडचणी नेमक्या आल्यात किंवा कशा पद्धतीने तुम्हाला हा सगळा व्यवसाय सांभाळताना घरातून पाठिंबा मिळाला, कस्टमर जे ग्राहक वर्ग आहे त्यांच्याकडून कसा प्रतिसाद आता सध्या मिळतो?
पण दोन्ही बिझनेस करताना डिफिकल्टीज तर खूप आल्या, कारण सुरुवातीला फॅशनचं काही नॉलेज नव्हतं. सो मी पहिला ते क्लासेस केले, ते जाणून घेतलं. आणि मला दोन्ही मुली असल्यामुळे की काय झालं की फॅशन म्हणजे काय आहे, आपण घरातलेच कपडे फाडून जेव्हा करायचो, आईच्या साड्या फाडून करायचो. मग जेव्हा मी माझ्या मुलींसाठी बनवायला सुरू केलं तेव्हा ते ऑटोमॅटिक लोकांकडनं आलं की अरे, आमच्या मुलींसाठी पण बनव, वेगळं आहे काहीतरी दिसतंय असं. मग ती प्रेरणा मला त्यावेळी मिळाली. आणि घरात मुलींना सांभाळून, माझे वडील फायनान्स कन्सल्टंट होते, त्यांचं एक मत होतं की मुलांना बाहेर पाळणाघरात ठेवून नाही करायचं, जो काही येईल ते त्यांना सांभाळून करायचं. सो तो मेन हे होता की आता हिला सांभाळून मी घर बसल्या करणार काय, जॉबला तर जाऊ शकत नव्हते. त्यामुळे मग मी हे सुरू केलं आणि त्याला छान रिस्पॉन्स गेला. हा, शेवटी कष्ट आहेत, युनिकनेस आहे, तुमचं प्रावीण्य तुम्हाला दाखवायला लागतं सगळीकडे, त्याच्याशिवाय काहीच नाही होत. आणि बोलायला लागतं, बोलल्याशिवाय काहीच होत नाही. त्यामुळे ते करत गेले. थोडासा मध्ये गॅप होत गेला, काही फिनान्शियल प्रॉब्लेम आले, हेल्थ इश्यूज आले, घरात कोणी आजारी आहे, मग स्टॉप करा, मग परत चाल. पण मी अखंड लहान मुली असल्यापासून तो अखंड काम करायचं चालू ठेवलं. आणि आता हे सेट झाल्यानंतर जो माझ्याकडे आता जो बिझनेस क्लास निर्माण झाला, सगळं झालं, त्याच्यानंतर दुधाच्या बिझनेसकडे मी वळले. कारण एक तर थोडेसे आपल्या अशा कल्पना असतात ना की राशी वाईज, तर माझी मीन रास आहे, सो रिलेटेड टू पाणी असे बिझनेस आपण करू शकतो. आणि एका बिझनेसवर किती स्टेबल राहायचं. आणि दुधाचं म्हणलं तर मी पहिला बोलल्या तसं की सगळ्यांना ती शुद्धता चाखता यावी, हा एक डोक्यात होतं. आणि आता एकदा मी करते आहे आणि आवडत आहे म्हटल्यावर त्यात आपण रिस्क घ्यावी. रिस्की तर आहे हा प्रकार, कारण बरेचदा बॅचेस फेल होतात, तो माल वेळेवर विकला जात नाही, किंवा कधी कधी काही हवा, आता पाऊस कंटिन्यू आहे तर थोडासा त्याचा बॅकड्रॉप येताच ते. पण सध्या शेवटी आपण किती चिकाटी देऊन करणार आहे आणि आपल्याला लोकांना काय द्यायचं आहे याचं ठळक असेल डोक्यात तर तुम्ही तो व्यवस्थित करू शकता आणि ऑब्विसली तो सक्सेस होणार असं आहे. आणि त्याच्या पाठीमागे मी एकटीच नाही, माझं अख्खं कुटुंब आहे. माझ्या मिस्टरांची समर्थ साथ आहे, मुलींची साथ आहे, माझ्या सासूबाईंची आहे, माझी आई आत्ताच गेली आहे पण तिची पण खूप चांगली प्रेरणा होती की त्याच्यामध्ये असं करावं. किंवा माझ्या सासूबाईंनी काही त्यांच्या वेळी ते करायचं ते सांगितलं. म्हणजे एकदा आपण काहीतरी करतो म्हणल्यावर सपोर्ट देणारे खूप असतात, फक्त आपण त्यांना घेतोय कसं आणि ते कितपत स्टेबल करून दाखवतोय. आणि मुली आहेत म्हणल्यावर आपण चिकाटीने करणं, त्यांच्यापुढे दुसरे कुठलेही रोल मॉडेल करण्यापेक्षा आपण रोल मॉडेल होता येणं हा माझ्यासाठी खूप महत्वाचा भाग होता.
तर त्यामुळे मी ते करते आहे, आवड आहे. आणि आता माझ्या हाताखाली ज्या लेडीज काम करतात, इव्हन दोन जेंट्स आहेत ते काम करतात आणि त्यांचाही तेवढाच खूप सुंदर साथ आहे, सपोर्ट आहे. त्यांच्या पण आयडियाज आम्ही वापरतो. कधी कधी आम्हाला अचानक काही लोक येऊन भेटतात आणि सांगतात असं नाही असं करून बघा, कारण प्रत्येकाचा एक्सपिरियन्स आम्हाला उपयोगी येतो याच्यामध्ये. आणि मग ते बिझनेस करायला किंवा कुठेतरी मानसिक डाऊन झालं, अरे आज 300 लिटर दूध खराब केलं, आता काय करायचं, तो येतो कधी कधी असं की अरे एवढा नुकसान झालं, पण अचानक कोणीतरी येतं आणि काहीतरी क्लिक करून जातं आणि मग परत नवीन उमेद होती, अरे नाही हा it's a part of life, it's a part of working, असं मग परत ते नव्याने सुरुवात होतं. असं करून आम्ही रोज नव्याने करतोय या सगळ्या गोष्टी.
आपल्या मुलांना इतर कोणाचं उदाहरण दिल्यापेक्षा आपलंच उदाहरण त्यांच्या जीवनामध्ये जर मिळालं तर नक्कीच त्यांची जी ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीने संस्काराची होऊ शकते. तो व्यवसायासोबतच त्यांचं अनेक सामाजिक काम देखील आहे, त्या अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यासोबत देखील जोडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुमच्या माध्यमातून किंवा तुमच्या परिवाराच्या माध्यमातून कोणकोणत्या प्रकारचे या ठिकाणी सामाजिक काम चालतात किंवा अनेक लोकांना तुमच्याकडून कशा पद्धतीने सहकार्य झालेले आहे.
तर फार मोठं काही काम ह्याच्यामध्ये होत नाहीये, पण आता सध्या जे बालसंकुल म्हणून आहे कोल्हापूरचं, तर तिकडे त्या मुलं जे असतात, जे लहान मुलं आहेत, जे निर्वासित आहेत किंवा बॉर्न आहेत, त्यांना कोणी स्वीकारत नाही, त्यांना असंच सोडून गेलेलं आहे, अशासाठी ती बाल संकुल म्हणजे संस्था काम करते. मग तिकडे आम्ही एकदा व्हिजिट केली तेव्हा असं कळलं की तिथे बऱ्याच गोष्टी नसतात मुलांना, की त्यांच्याकडे पाळणे अवेलेबल नाही आहे किंवा गाद्या अवेलेबल नाही आहे, एक वेळेचं धान्य त्यांना 100-200 किलो लागतो वगैरे असं. मग हे सगळ्या त्यांच्या अडचणी आम्ही जाणून घेतल्या आणि मग तिकडे आम्ही ते द्यायला सुरुवात केली की अगदी बॉर्न बेबीज आहेत किंवा मग मुली आहेत, मग मतिमंद मुली आहेत, त्यांना पिरियड्स आल्यावर कळत नाही, त्यांच्या हायजिनिक प्रॉब्लेम्स कळत नाहीत, किंवा त्यांना सॅनिटरी पॅड्स देणं किंवा त्यांच्या हायजीनसाठी एखादा डॉक्टर अपॉइंट करून त्यांना गाईड करणं किंवा त्यांच्यासाठी कोणीतरी नर्सिंग अवेलेबल करणं, मग त्याचा खर्च हा खूप येतो. मग जेवढा आम्हाला म्हणजे मला जेवढा जमेल, मी, माझे मिस्टर, माझे घरातले, त्यात आम्ही त्यांना हे करतो आणि अवेअरनेस द्यायचा प्रयत्न करतो. परत पुण्यामध्ये जे निकेश वृद्धाश्रम आहे किंवा माझ्या एरियामध्ये बरेच वृद्धाश्रम असे आहेत की जिथे श्रीमंत लोक खूप आहेत पण त्यांना युनिक खायचं असतं, पण त्यांना बाहेरून विकत आणून देऊ शकत नाही. तो एक रूल आहे तिथला की बाहेरचं त्यांना पचेल किंवा फूड पॉयझनिंग व्हायची शक्यता असते, मेडिसिनवर असतात ते. त्यामुळे मग शक्य होईल तेवढं आम्ही घरात ते फूड बनवतो आणि मग त्यांना ते डोनेट करतो. परत मुलींसाठी बेसिकली माझी फार कळकळ आहे, कारण माझ्या वडिलांचं ते होतं की आम्ही जेव्हा सॉफ्टवेअर डेव्हलप करायचो तर तेव्हा त्यातला काही पर्सेंट मतिमंद मुलींसाठी द्यावा हे त्यांचं पहिल्यापासून हे होतं, कारण त्यांचे खर्च खूप असतात, तर ते बिअर नाही होऊ शकत कुठल्याही संस्थेला.
सो तो माझ्या इन्कम मधला काही पर्सेंट मी तो बाजूला काढते आणि त्यांना सॅनिटरी पॅड्स देणं, कपड्यांचं बेसिकली देणं, ह्या गोष्टी आम्ही डोनेट करतो. परत डोंजाला काही वृद्धाश्रम आहेत, तिकडे गाद्या, औषध, मेडिसिन्स, म्हणजे जो भाग महाग जातो आणि तो ॲज पर आपल्या ओळखींमध्ये किंवा कोणी असेल तर त्यांच्याकडनं आम्ही घेतो आणि तो तिकडे आम्ही डोनेट करतो.
गेल्या 10-15 वर्षापासून जे तुम्ही पुण्यामध्ये काम करताय, कोल्हापूरमध्ये सुरुवातीला काम केलं, या सर्व कामाला पाहता किती पुरस्कार आजपर्यंत तुम्हाला या ठिकाणी मिळाले आहेत? कोणकोणत्या संस्थांनी तुमचं या ठिकाणी गौरव केलेला आहे, काय सांगाल?
पहिला माझ्या कामाची दखल घेतली सावंत सरांनी, फॅशन संस्थेने मला पुरस्कृत केला होता. त्याच्यानंतर आई कलाग्रामनी केला. परत भारत की बेटी अवॉर्डनी सन्मानित झाली आहे. इंडिया किड्सनी तर दोन वेळा सन्मानित झालेली आहे. परत फॅशन इंडस्ट्रीमध्ये दादासाहेब फाळके मोटिवेशनल अवॉर्डनी झाली आहे. परत आपले सुभाषचंद्र बोसच्या जयंती निमित्त आपल्याला कर्नलनी जे कारगिल मध्ये जे होते किंवा तो मध्ये जो अटॅक केला तिकडे, तर तिथले सगळे लोक जे होते की त्यांना कॅप्टन बत्रांनी मला अवॉर्ड दिलेला आहे. कारण अशा लोकांसाठी की जे व्हीलचेअरवर आहेत सगळे आणि अशा लोकांसाठी आपण प्राईड फॉर इंडियासाठी काम केलं होतं, तर त्याच्यासाठी त्यांनी मला स्पेशली बोलवून तिकडे हे केलं आणि आता खूप मोठं अचिव्हमेंट आहे ती माझ्यासाठी. आणि खूप म्हणजे अशा बऱ्याच एक सन्मानित आहे. आणि आता अपकमिंग पण काही अवॉर्ड्स आहेत की ज्याच्यामध्ये त्यांनी इन्व्हायटेशन दिलेलं आहे, आता होतील ते गोष्टी. तर अवॉर्डसाठी तर काम होतच आहे. अवॉर्ड मिळाल्यावर प्रेरणा तुम्हाला खूप मिळते, छान वाटतं आणि म्हणजे खूप मोटिव्ह होतो बेसिकली, म्हणून ते खूप छान वाटतं मला. आणि
तुमचे हे जे दोन्ही व्यवसाय आहेत, एक फॅशनचा आणि दुसरा मिल्क प्रोडक्टचा, याच्यातून इतर महिलांना किंवा इतर उद्योजकांना काय संधी तुम्ही देऊ इच्छिता? तुमच्या माध्यमातून इतर व्यवसाय देखील घडवण्याचं काम तुमचं या ठिकाणी होऊ शकेल?
हो, अगदी डेफिनेटली होऊ शकेल. माझ्या फॅशन ब्रँडचं नवीन कन्सेप्ट अशी आहे आता सध्या की ज्या लेडीजना अजिबातच इन्व्हेस्टमेंट पॉसिबल नाहीये, पण काहीतरी काम करायची इच्छा आहे आणि प्रामाणिकपणा आहे आणि गरज पण आहे, गरज असेल तिथे प्रामाणिकपणा आपोआप तयार होतो. तर अशा महिलांसाठी मला सांगायला आवडेल की माझ्याकडे संदूक हा कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये सर्व साईजचे ड्रेसेस तुमच्यासाठी अवेलेबल असतील आणि ती संदूक तुम्हाला दिली जाईल. मग तुम्ही तुमचा एरिया किंवा इतर सोसायटीज तुम्ही जाऊन ते तुमचं मार्केटिंग करा, तिकडे सेल आउट करा, best of the best commission तुम्हाला त्याच्यातून मिळेल. तुम्हाला याचं असं वाटलं की मी हे इंडिव्हिज्युअली हँडल करू शकते, तर त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणावर तुम्हाला माल द्यायची जबाबदारी माझी राहील. तो कन्सेप्ट युनिक आहे. मग त्याच्याबरोबर मला इतरांना आवडेल की जर तुम्ही ज्वेलरीमध्ये डील करत असाल, फुटवेअरमध्ये असाल, एक्सेसरीज पर्समध्ये वगैरे असाल, तर अशा महिलांनी जरी त्याच्याशी जोडलं तरी मोस्ट welcome आहे. नसेल तर आपण ह्या ब्रँडमध्ये ज्वेलरीजमध्ये किंवा फुटवेअरमध्ये आपण डील करू शकतो. पण त्या जर ऑटोमॅटिक मिळत असतील तर त्या महिलांसाठी मला अगदी मोस्ट welcome आहे. त्यांनी यावं आणि संदूकशी जुळावं आणि तो बिझनेस आपण सगळे मिळून करूया. आणि मला सगळ्यांना असं सांगायचं आहे की ड्रेसच्या बाबतीत जे ऑनलाईन आपण घेतो तर ऑनलाईनला जाता का तर तुम्हाला स्वस्त मिळतं, कुठेही जायला लागत नाही. पण आपल्या एरियामध्ये आपल्या जवळच इतके लोक बिझनेस करत असतात, तर त्यांच्याकडे जरा तुम्ही बघितलं तर तुम्हाला क्वालिटी मिळेल, क्वांटिटी तर मिळेलच, क्वालिटी पण मिळेल आणि वेळेत तुम्हाला तुमच्या गोष्टी, सपोज अल्ट्रेशन असेल, काही डिझाईन्स असतील तर ते तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमच्या साईज प्रमाणे तर ते तुम्हाला लगेच मिळून जाईल तिकडे. आणि फूड इंडस्ट्रीमध्ये आता डेअरीमध्ये माझं असं आहे की आता कमी पाऊस संपलेला आहे, आता उन्हाळा सुरू होतो, तर त्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही लस्सी, दही, ताक आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ते लोकांना खूप मोठ्या प्रमाणात लागतात. पुण्यामध्ये बघितलं तर कॉर्नर कॉर्नर तुम्हाला निराचे स्टॉल दिसतील किंवा नारळाचे नारळ पाणी दिसेल. तर त्याचबरोबर आता तुमचं ऍपल ज्यूसचं सुरू झालं, तर तुम्ही ताक पण लोकांना खूप आवडतं, लस्सी खूप आवडते. आपल्याकडे 4 फ्लेवरची लस्सी आहे, मँगो लस्सी आहे, मलाई लस्सी आहे, स्ट्रॉबेरी लस्सी आहे आणि पिस्ता किंवा ड्रायफ्रूट लस्सी आहे. तर हे प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही हे मी तुम्हाला कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये प्रोव्हाइड करेन, तर तुम्ही त्याचे स्टॉल लावा, तुम्ही तिकडे हे व्हा आणि तुमची कपॅसिटी एकदा डेव्हलप झाली तर आपण त्यांना फुल ह्याची डिस्ट्रीब्युशन देऊ शकतो.
खरं तर नवरात्रीचा उत्सव चालू आहे, स्त्री शक्तीचा जागर सर्वत्र चालू आहे. अनेक महिला आपला हा इंटरव्ह्यू बघताय, अनेक जण या ठिकाणातून प्रेरणा तुमच्या माध्यमातून घेणार आहे. काय सांगाल, काय संदेश द्याल इतर महिलांना की त्यांनी देखील कशा पद्धतीने त्यांच्या आयुष्यामध्ये भरारी घेण्यासाठी काम करावं आणि त्यांनी देखील एक सक्सेसफुल व्यावसायिक म्हणा किंवा महिला म्हणा तर त्या ठिकाणी व्हावं, काय संदेश द्याल?
सगळ्या महिलांनी आपल्याकडे जे प्लस पॉइंट्स आहेत, मायनसही असतात, प्लस असतात, जर प्लस पॉइंट कडे बघायला सुरुवात केली तर तुम्ही काहीही करू शकता, कशात नाही करू शकता. शून्यातनं जग निर्माण करायची ताकद महिलांकडे आहे आणि त्याच्याकडे जरासा फोकस करा, करायची इच्छा असेल तर नक्की मार्ग सापडतो, तुम्हाला संधी मिळतात आणि अशा लोकांसाठी आपण अवेलेबल आहोत. बरेच अजून खूप जण अशी लोक आहेत की लोकांना मदत करण्यासाठी अवेलेबल आहेत. तर असलेल्या अंगभूत गुणांचा सर्व तरी उपयोग करा, घरातून बाहेर पडा आणि नोकरी केली तरी वेल अँड गुड आहे, पण बिझनेसकडे वळा, तुम्ही बिझनेस करा, त्याच्यातून आपल्या पायावर उभं राहा. तो कॉन्फिडन्स जगातला खूप मोठा कॉन्फिडन्स असतो की आपणही काहीतरी करू शकतो. जी बाई घर चालवू शकते ती बाई देशही चालवू शकते आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकते. कारण एखादा म्हणजे मला इन्स्पायरिंग फॉर किचन मला फोडणीचा डब्बा आहे, तो इतका सगळे आयटम असून सुद्धा इतका व्यवस्थित राहतो आणि ती बाई जेव्हा हँडल करते तेव्हा त्यातली एकही गोष्ट इकडची इकडे गेलेली नसते. सो मग जेव्हा ती खऱ्या जगात उतरेल काम करायला तेव्हा ती गोष्टी मिक्स न करता सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं जेवढ्याचं तेवढ्या आणि व्यवस्थित करेल, ही मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे. तेव्हा सगळ्या महिलांनी या आणि कनेक्ट व्हा, कामं करा आणि स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्ड करून उभे राहा स्वतःच्या पायावर.
संपूर्ण मुलाखतीमध्ये त्यांच्या जर्नीमध्ये त्यांच्या व्यवसायाची माहिती दिली. दोन्ही प्रकारचे व्यवसाय त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हाताळतायत. सोबतच इतर युवकांना, महिलांना देखील या ठिकाणी व्यवसायाची संधी उपलब्ध करून देत आहे. हे सर्व काम पाहता, त्यांच्या सामाजिक कामाची आवड पाहता आणि व्यवसायाची आवड पाहता अनेक संस्थांनी त्यांना या ठिकाणी नावाजलेले आहे. गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी केलेला आहे. यासोबतच त्यांनी आता जो संदेश खास करून महिलांसाठी दिलेला आहे, कुठेतरी घराच्या बाहेर पडून आता स्वतःच्या पायावर उभं राहण्याची गरज आणि ही चांगल्या पद्धतीने सक्षमपणे महिला, जी महिला घर चालू शकते ती देश सुद्धा चालू शकते, अशा प्रकारचं देखील उद्बोधन त्यांनी या ठिकाणी आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून केलंय. या होत्या सौ गीत सानिया कुलकर्णी, ज्यांनी आपल्या जीवनाचा प्रवास या ठिकाणी उलगडला आणि आपल्या भागामध्ये श्रेयस एज्युकेशन फाउंडेशन निर्मित आणि Media World News प्रस्तुत तीच शक्ती या भागामध्ये त्यांनी आपला पूर्ण प्रेरणात्मक मुलाखत या ठिकाणी आपल्या समोर व्यक्त केली. मॅडम, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही या भागामध्ये सहभागी झालात आणि आमच्या संपूर्ण व्ह्युअर्सला, आम्हाला देखील तुमच्या या संपूर्ण जर्नीचा भाग होता आला. तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या या सर्व कार्याला तुमच्या आमच्याकडून सर्व शुभेच्छा आणि सदिच्छा.
नक्कीच, thank you. तुमची ही जे सगळ्या गोष्टीच्या खूप प्रेरणा मिळते आहे. आता सुद्धा खूप मोठी वाटतंय की असं आपण काहीतरी सांगू शकलो लोकांना आणि डेफिनेटली याच्या पुढेही अशीच वेळ येऊ, तुम्हाला सारख्या मुलाखती द्यायला मिळो आणि बरोबर येताना एकटं येण्याऐवजी 10 जणांना घेऊन येता आलं, हा प्रयत्न नक्की राहील. प्रत्येक जण आपापले अनुभव शेअर करतील, बिझनेसमध्ये येतील आणि नक्कीच सगळ्यांचं काम वाढीस लागेल.